तर बंधू भगिनींनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या Yojana margdarshan या आपल्या चॅनलमध्ये. चला अपडेट राहूया, एक पाऊल पुढे जाऊया.
पण मी विशेष अभिनंदन करेन ग्राम विकास विभागाचं, कारण जानेवारी महिन्यामध्ये केंद्रीय ग्राम विकास मंत्री माननीय शिवराज सिंग चौहान साहेबांनी याच पुण्यामध्ये मला पत्र दिलं वीस लाख घरांच्या मंजुरीचं, आणि आपण ग्राम विकास विभागाला सांगितलं की शंभर दिवसामध्ये या वीस लाख घरांना प्रत्यक्ष मान्यता मिळाली पाहिजे. आणि आज केवळ पंचेचाळीस दिवसामध्ये याच पुण्यामध्ये ग्रामविकास विभागाने वीस लाख घरांची मंजुरीचं पत्र आणि सोबत दहा लाखांच्या खात्यामध्ये प्रत्यक्ष पैसे देणं हे आज आपण या ठिकाणी संपन्न केलेलं आहे.
तर बंधू भगिनींनो, ही होती आजची नवीन अपडेट. आपणास व्हिडिओ उपयुक्त वाटले असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसह. धन्यवाद.